नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चटपटीत आणि झटपट होणारी आवळा कॅन्डी बनवून दाखवणार आहे. ही आवळा कॅन्डी बनवण्यासाठी आवळ्याला ऊन दाखवायची सुद्धा गरज लागत नाही आणि ही आवळा कॅन्डी झटपट बनते आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत गटागट खातात. आणि ही आवळा कॅन्डी एकदा बनवली की ती बारा महिने आरामात टिकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम आवळे घेतले आहेत आणि हे टोटल अकरा आवळे आहेत. आवळे घेताना आवळ्याला जास्त डाग पडले नसतील असेच आवळे विकत घ्यायचे. हे आवळे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले आहेत. आता हे आवळे मी एका चाळणीत घातले. हे आवळे उकडण्यासाठी मी आधीच गॅसवर पाणी गरम करत ठेवलं होतं. त्यावर आता मी ही चाळणी ठेवते आणि आवळ्याला मस्त वाफ काढून घेते. हे आवळे शिजायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले आवळे किती छान शिजले आहेत. आता हे आवळे मी बऱ्यापैकी थंड करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे आवळे थोडेफार थंड झालेले आहेत. आता याच्या मी पाकळ्या सोडून घेते आणि मधली बी काढून टाकत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज या पाकळ्या मोकळ्या होत आहेत. पाकळ्या सहज सुटल्या म्हणजेच आपले आवळे व्यवस्थित शिजले आहेत. अशाच प्रकारे आवळ्याच्या सर्व पाकळ्या मी सोडून घेतलेल्या आहेत. आता या आवळ्याच्या पाकळ्या मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी आवळ्याची पेस्ट करून घेतली आहे. आवळ्याची पेस्ट आता मी कढईमध्ये घातलेली आहे आणि ही कढई मी आधीच गरम करून घेतली होती. पाव किलो आवळ्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो सुद्धा या कढईत घातला आहे. गूळ घालायच्या आधी मी गूळ आधीच कापून घेतलेला होता. आधीच गूळ कापून घेतल्यामुळे तो सहज वितळतो. आता या दोन्ही वस्तू आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता गूळ हळूहळू वितळायला लागलेला आहे. गूळ आणि आवळा हे वितळून एकत्र झालेले आहेत. आता याची चव वाढवण्यासाठी आपण यात काही मसाले घालणार आहोत. सगळ्यात पहिले इथे मी एक चमचा जिरे पावडर टाकली आणि एक चमचा हळद टाकली आणि एक चमचा लाल मसाला टाकला. सर्वात शेवटी यात मी चवीनुसार मीठ घातलं. हे सर्व मसाले मस्त कालत्याच्या सहाय्याने हलवून एकजीव करून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण सतत ढवळत राहायचं म्हणजे ते लवकर घट्ट होतं. अशाच प्रकारे हे मिश्रण आपल्याला हाय फ्लेमवर पाच ते दहा मिनिट हलवून घ्यायचं आहे आणि सतत हलवून घेतल्यामुळे हे मिश्रण लवकरच घट्ट झालेलं आहे. मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. आता याला आपल्याला एका ताटलीत काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरवर अगदी थंडगार करून घ्यायचं आहे. मिश्रण एकदम थंड झालेलं आहे. आता याची आपण आवळा कॅन्डी बनवायला सुरुवात करू. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि हातावर असा वळून घेत आहे. हे बघा, गोळी आपली वळून झालेली आहे. आता या आवळा कॅन्डीला आपल्याला पिठी साखरेच्या घोळामध्ये घोळून घ्यायचं आहे. हे बघा असं, म्हणजे आवळा कॅन्डीवर साखरेचं मस्त आवरण चढेल. तुम्ही पाहू शकता अगदी मार्केटसारखीच आवळा कॅन्डी दिसत आहे. अशाच प्रकारे मी सर्व आवळा कॅन्डी बनवून घेत आहे. आपल्या आवळा कॅन्डी बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही हिला हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता. ही आवळा कॅन्डी बारा महिने टिकू शकते, पण ही टिकणार नाही कारण तुम्ही हिला दोन दिवसातच संपवाल अशी माझी खात्री आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.